Dhaba style kaju paneer masala. जितक्या झटपट ही भाजी बनते तितक्याच झटपट ही केल्यावर संपते सुद्धा. तर यासाठी साधारण 10 ते 15 काजू गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवायचेत. काजू भिजतायत तोपर्यंत एका पॅनमध्ये तूप घेऊन त्यात वेगळे 10 ते 15 काजू आणि 200 ग्रॅम पनीर भाजून घ्यायचं आहे. काजू भाजताना सतत परतवत राहायचं, नाहीतर काजू जळू शकतात. गोल्डन रंग येईपर्यंत काजू भाजून घ्यायचे. हे बघा, काजू आता भाजून झाले, ते मी बाजूला काढून घेतलेत. परत त्याच पॅनमध्ये 200 ग्रॅम पनीर मी असे क्यूब्स करून कट केलेत, ते सुद्धा सगळीकडून असं व्यवस्थित भाजून घ्यायचे. पनीर भाजून घेतल्यामुळे ते असाच शेप होल्ड करतात ग्रेव्हीमध्ये सुद्धा. हे बघा, अशा प्रकारे पनीर सुद्धा मी गोल्डन कलरमध्ये भाजून घेतलेत. आता करायची आपल्याला काजूची पेस्ट. जे भिजत घातलेले काजू होते ते पाण्यासकटच मिक्सरच्या भांड्यात मी ॲड केले. त्यात ॲड करते एक मीडियम साईजचा चिरलेला टोमॅटो आणि 2 चमचे दही. दही हे फ्रेश पाहिजे, अजिबात जास्त आंबट नको. काजूची पेस्ट आता रेडी आहे. आता वळूयात फोडणीकडे. आता एका भांड्यात मी थोडंसं तेल घेतलंय आणि तेल थोडंसं गरम झालं की त्यात ॲड करायचे थोडेसे मसाले. तर मसाल्यामध्ये मी घेतले थोडे जिरे आणि त्यानंतर थोडीशी दालचिनी, तेजपत्ता किंवा मसाल्याचं पान आणि 2 छोट्या वेलच्या. आता हे सगळे मसाले अर्धा ते 1 मिनिट तेलात परतवून झाले की लगेचच त्यात ॲड करायचा एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा. आता हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कांदा सुद्धा हा सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. कांद्यात मी थोडंसं मीठ ॲड करते, म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल आणि व्यवस्थित शिजेल. कांदा आता माझा व्यवस्थित भाजून झालेला आहे, बघू शकतात गोल्डन रंग येत आलाय. आता या स्टेजला मी ॲड करते काजू, टोमॅटो आणि दह्याची पेस्ट. आता हा सगळा मसाला चांगला 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचा आहे आणि सतत परतवत राहायचं आहे. खाली चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
मसाला जितका व्यवस्थित चांगला भाजला जाईल तितकीच भाजी टेस्टी होते, त्यामुळे सतत परतवत चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता मसाल्याला उकळी यायला सुरू झाली आहे. तर या स्टेजला आता ॲड करायचे बाकीचे सगळे मसाले. आता यात मी ॲड करते 2 चमचे लाल तिखट, ही रेग्युलर जेवणाची चटणी. त्यानंतर यात जाईल अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. मीठ हे आधी सुरुवातीला कांदा भाजताना सुद्धा ॲड केलं होतं, त्यामुळे आता सेकंड टाइम ॲड करताना अंदाज घेऊनच ॲड करा. आता हे सगळे मसाले चांगले 5 ते 10 मिनिटं मिक्स करून घ्यायचे आणि तेल सुटेपर्यंत हे शिजवून घ्यायचे. सतत परतवत राहायचे, मसाला अजिबात खाली चिकटला नाही पाहिजे. हे बघा, तेल सुटायला आता जस्ट सुरुवात झालेली आहे. आणखी 1-2 मिनिटात हा मसाला व्यवस्थित शिजेल. हे बघा, तुम्ही बघू शकता तेल अगदी व्यवस्थित सुटलंय, मसाला हा रेडी आहे. आता मी यात ॲड करते 2 कप गरम पाणी, म्हणजे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. तुम्हाला हवंय तसं तुम्ही पातळ करू शकता. आणि याला उकळी फुटायला सुरुवात झाली की यात मी ॲड करते भाजलेले काजू आणि पनीर. kaju paneer masala आपला रेडी आहे. यात मी ॲड करते बारीक चिरलेले कोथिंबीर आणि 2 मिनिटं हे परतवून मी गॅस बंद करते. तर आपला dhaba style kaju paneer masala is ready. पाहिलं ना किती सोपी पद्धत आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much for watching.